मुंबई विद्यापीठाचे गैरप्रकार अजूनही चालूच आहेत. अभ्यास मंडळावर पात्र नसतानाही स्वतःच्या मर्जीतील नियुक्त्या केल्या आहेत म्हणून आम्ही गेल्याच आठवड्यात राज्यपालांच्या निदर्शनास आणून दिले. आता पुन्हा एकदा अभ्यास मंडळावरील अध्यक्षांच्या नियुक्त्या देखील विद्यापीठ कायदा डावलून करण्यात आल्या आहेत. संगणक अभियांत्रिकी अभ्यास मंडळावर विद्यापीठाचे कुलगुरू रवींद्र कुलकर्णी यांनी कायद्याला बगल देत त्याचे अध्यक्ष सुभाष शिंदे यांची नेमणूक केली आहे. कायद्याच्या कलम चाळीस दोन डी वननुसार अभ्यास मंडळाच्या अध्यक्षांची निवड ही सर्वात पहिलं अभ्यास मंडळाची बैठक बोलावून पहिल्या बैठकीत सर्वानुमते अथवा निवडणूक पद्धतीनं होत असते. परंतु कायदा मोडण्याची विद्यापीठाला सवयच लागली आहे. त्यामुळे कुलगुरू आणि प्रकुलगुरू यांनी संगणक अभ्यास मंडळाचे अध्यक्ष स्वतःच घोषित केले. हे देखील आम्ही राज्यपालांच्या निदर्शनास आणून दिले. जेव्हापासून अजय भामरे यांच्याकडे प्रकुलगुरू पदाचा प्रभारी कारभार आलाय तेव्हापासून कायदा मोडून सर्व मनमानी कारभार विद्यापीठात चालू आहे. त्यानंतर कुलगुरू रवींद्र कुलकर्णी आल्यानंतर त्यांनी देखील संशोधनाचा मापदंड नसतानाही भामरे यांनाच प्रकुलगुरुपदी बसवलं आणि भामरे यांनी स्वतःचा विद्यार्थी रविकांत संगुर्डे यांना अधिष्ठातापदी नेमलं. स्वतःच्याच मर्जीतील विषय शिकवत नसणारे अभ्यास मंडळावर सदस्य मनमानी करण्यासाठी ही तयारी केलेली एक पद्धतशीर साखळी आहे. त्यानंतर या सन्माननीय जोडगोळीनं विद्यापीठ कायद्याचं उल्लंघन सुरू केलं. आत्तापर्यंत आम्ही अनेक पत्र राज्यपाल महोदयांना पाठवली आहेत. राज्यपाल कार्यालयानं देखील आमची सर्व पत्र विद्यापीठाकडे कार्यवाहीसाठी पाठवली, परंतु राजकीय आणि इतरही वरदहस्त लाभलेले कुलगुरू त्यांनी राज्यपालांची सर्व पत्र बासनात गुंडाळून ठेवली आणि मनमानी कारभार चालूच ठेवला. संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचा गाभा असणाऱ्या पेपर सेटिंग, परीक्षेचे वेळेवर निकाल लागणं इत्यादी महत्त्वाच्या कामांमध्ये देखील राज्यपाल कार्यालयाकडून आलेल्या पत्राची मुंबई विद्यापीठ दखल घेणार नसेल, विद्यार्थ्यांचं नुकसानच करायचं असेल, कायदा मोडून आपल्याला पाहिजे तशी व्यवस्था चालवायची असेल तर आमचे कुलपती तथा राज्यपाल महोदयांना विनंती आहे की आपण महाराष्ट्र विद्यापीठ कायदा मुंबई विद्यापीठासाठी बासनात गुंडाळून ठेवावा, असं मुक्ता शिक्षक संघटनेनं महामंत्री प्राध्यापक सुभाष आठवले यांनी म्हटलं आहे.